तिथंच आहे, काहीच लागणार. आता त्याला तीस लाख रुपये गोळा करायचे आपल्याला, तीस लाख. तुम्ही जर एकाने एक हजार जर दिले फक्त एक तीन महिन्यात, चार महिन्यात, पाच महिन्यात, चला सहा महिन्यात, एवढं फक्त एक हजार एकाने दिले तेवढी फटल का नाही का सहा महिन्यात जमिनीचे पैसे आणू कुठून? मी मी ठरवलंय याच्यानंतर मी फक्त एक वर्ष तुमच्याकडे आहे. नीट ऐका, उद्या म्हणू का की असं कसं निर्णय घ्यायलेत. एक वर्ष तुमच्याकडे. आता मी लई थकलोय मी या जीवनाला. मला शांत हिमालय, बुद्धगया, श्रीलंका, थायलंड जाऊन मौन राहून माझं जीवन आता धन्यतेकडे न्यायचंय मला. माझं जीवन आता संपत चाललंय. आठ रेमडेसिवीर घेतलो आम्ही, मरता मरता कोरोनातून परत आलो. माझ्या हृदयाची नलिका छोटीशी आहे, जन्मताच रक्त पुरवठा नेणारी हृदयाला चोवीस तास चमकत राहते त्याच्यामध्ये. डॉक्टर म्हणते रक्त पातळीची गोळी खा, नीट राहा म्हणते ते, काय टेन्शन घेऊ नको. एक महिना मला झोप नाही, एवढं तीन हे विमा उभा करताना तीन महिने झोप नाही. चार लेकरं सेवेला येत नाही, तुमचे येत नाही, तुम्ही येत नाही, करा पुन्हा काम. एवढे लोकांना दहा लेकर दहा बायाला तरी काम होऊ शकते की. आता माझ्या काहीच होईना झाले. मी एक समिती नेमणार आहे, संयोजन समिती, कार्यकारी समिती, त्यांच्याकडे सुपूर्त करणार आहे. आणि सगळं करा. माझं ज्ञान, माझा धम्म, माझं चिंतन, माझा अभ्यास मी सगळं दिलंय. आता याच्या पुढे मी आता कमी पडणार आहे तुमच्या सेवेसाठी. तुम्हाला जर जबाबदारीने कामं घ्यायची असतील दररोज एवढ्या लोकांनी मला फक्त एक रुपया दररोज द्या, एक रुपया फक्त, तरी सुद्धा मी सोन्याचं महाविहार तुम्हाला बनवून दाखवतो. अमृतसरला म्हणतात सुवर्ण मंदिर आहे शिखा शीख बांधवांचं. एवढी बसला ना तुम्ही लोक, मला एक रुपया द्या, एक रुपये. सोन्यात चारशे किलो सोनं आहे बुद्धगयेच्या मेन शिखरावर, चारशे किलो सोनं हे दोन तीन उपासकांनी दिले. जाऊन बघा कधी आणि बघूनच या फक्त टकटक. दुसरं काय करणार आहोत? तुम्ही दिला नाहीत असं नाही, पुष्कळच तुम्ही केलेलं आहे. ती जिज्ञासा, सधम्माचा भाव, समर्पण येणं गरजेचं आहे. आमचे धम्मसेवक फिरणार आहे तुमच्यामध्ये. तुम्हाला भगवंताची शपथ आहे, कमीत कमी सहा महिन्यापर्यंत एक हजार तरी देऊन जावायचा. त्यावेळेस सहा महिन्यापर्यंत नाव नोंदवून जावा. तुमच्या घराला येतो हजार, अरे महिन्याला दोनशे तर द्या ना, सहा महिन्यामध्ये बाराशे रुपये होऊन जातात ना. थायलंडला कितीदा सांगू, येडा मी येडा होता वाटले मला सांगून सांगून. पाचशे टनाची मूर्ती आहे सोन्याची, पाचशे टन. एक टन दहा क्विंटलचा एक टन असतो, दहा क्विंटलचा एक टन. पाचशे टनाची सोन्याची मूर्ती आहे. त्यांच्या अंगावर सोनं नाही, संपूर्ण सधम्माला जीवन अर्पण करतात.
बुद्धांच्या काळातली मल्लिका नावाची बंधुलची राणी, बंधुलची पत्नी, त्या देशाच्या प्रसेनजिताचा राजा बंद चा सेनापती बंधुलची बायको, तिला बत्तीस बाळ बत्तीस बाळांना प्रसेनजितानं मारलं, नवऱ्याला मारलं. तिच्याकडे नऊ कोटींचा दागिना होता. तुमच्या माझ्या धम्म राजाला दहन करायला घेऊन जाऊ लागले कुशीनगरला. तिचं माहेर कुशीनगर परत गेली. बत्तीस बाळ मेले. सोळा वेळेस जुळ्यांना जन्माला घातलं होतं. प्रसेनजिताचा सेनापती पण आपलं राज्य काबीज करेल म्हणून बत्तीस बाळांना नवऱ्याला ठार मारलं प्रसेनजितानं. मूर्ख होता प्रसेनजित थोडासा. जेव्हा ती दागिना घरला नेली, भगवंताच्या देहाला तिच्या दारापुढून नेऊ लागले. थांबा म्हणाली, माझ्या धम्म राजाचं धम्म पित्याचं मला एकदा मुखमंडल तेजस्वी बघू द्या. आता पुन्हा या विश्वाचा प्रज्ञेचा प्रदीप मी बघू शकणार नाही म्हणून तिनं नऊ कोटी एक लाख रुपयाचा दागिना धम्म राजाच्या मुखापासून पायापर्यंत अंथरला. लय मोठा होता. चार दाशा लागायच्या दागिना माग असं वरी उचलून धरायला आणि चलायला. आणि भगवंताला तीनदा प्रदक्षिणा घातली आणि संकल्प केली की भगवान माझ्या धम्मपित्या तुम्ही चालात, भविष्यामध्ये जोपर्यंत मला अरहंत अवस्था मिळणार नाही, मला कोणत्याच दागिन्याची कोणत्याच सोन्याची मला गरज पडू नये, एवढी जन्म जन्मात मी सौंदर्यवान बनावे. जेव्हा ती बंधुलची पत्नी मल्लिका मेली तेव्हा दिव्य लोकांमध्ये जन्माला आली. तिथे देवकन्या तिला बघू लागल्या सगळ्या. त्या किती का त्रिपिटक किती सांगायचं तुम्हाला, तिथं चाललंय खा प्या मौज करा बसा, खा प्या मौज करा बसा, एवढं जीवन आहे का? काय कमी होते त्या गौतमाला राज्य सोडून गेले वनाला. गाणं म्हणताना नऊ मजली, सात मजली, पाच मजली, तीन महाले असताना, विश्वसुंदरी असताना, बाळ राहुल असताना, बासमती चावल खाणारा सिद्धार्थ गौतम हातात मातीचं पात्र घेतो. किती मोठा त्याग आहे. सिद्धार्थ गौतमाला दुःख माहिती नाही, कशाला दुःख म्हणते कशाला. सगळं सोडून त्या माझ्या गौतमाचं ती दर्शन करते आणि देवलोकात जाते. विदाऊट दागिना शृंगार करताना सगळ्या देवकन्येपेक्षा तिच्या अंगाचा प्रकाश पडू लागला. तर दुसऱ्या देवकन्या देवता म्हणू लागल्या, का ग मल्लिका देवी देवपुत्री, तुझं नेमकं अंगाचा प्रकाश आमच्या, तू सुद्धा देवी आहेस, आम्ही सुद्धा देवी आहोत. त्या देवलोकातलं लक्ष थोडं सुखद असते आणि तुझ्या अंगाचा का प्रकाश पडतोय? ती म्हणाली, माझ्या धम्मपित्याला मनुष्य लोकांमध्ये कुशीनगरची मी श्रीमंताची मुलगी असताना सधम्माला सगळं अर्पण केलं होतं. तो संकल्प केल्यामुळं माझे जेवढे जन्म होतील प्रत्येक जन्मात मी तेजस्वी म्हणून जन्माला येणार आहे. अरहंत अवस्था मिळेपर्यंत हा धम्माचा अभिप्राय तुमच्या अंतःकरणावर कोरला ना तुम्ही, तो टोपलभर सोनं वळवतो इथं.
एक बाई अशीच म्हणजे झटके देत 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 लोक म्हणले बघा हो काय झाले, काय झाले बघा म्हणले, जीवत जाईना सोन्यात असं धरली असं. किती अवघड आहे माहिती, मुली मुलीमध्ये मुलामध्ये भांडण लावून द्यायचं काम आहे ते. इमानदारीनं माझ्या समोर दहा असे उपासक आहेत, सोन्यामुळे त्याला पोरगे पोसना पोरगी पोसना. चला तिने म्हणतात तिला किती दिलं की त्याला किती दिलं की. आपण गुणाच्या बसला एवढी. धम्माचा अभिप्राय तुमच्या लक्षात यावा. आमचे धम्मसेत फिरणारे मला फक्त एक हजार हवे तुमच्याकडनं, एका घराकडून एक हजार. मान्य आहे का सगळ्यांना? बुद्धा शपथ खावा, पेंडालच्या बाहेर जर गेला भूमीला पवित्र आहे, सांभाळून जावा. किती करू, एक तर अभ्यास करायचं, चिंतन, मागे काहीच नाही. आम्हाला जर विचारलं चिवर का घेतलंय, यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा घास गोड व्हावा. मला भगवंता सुखात मरण यावं म्हणून मी चिवर घेतलंय. मला प्रचार प्रसार करायला तेवढा इंटरेस्ट बिलकुल नाही. झोपताना माझ्या भगवंताला तीनदा वंदन करतो, डोळे भरून बघतो, माझ्या भगवंता माझं शेवटचं वंदन घे, कदाचित झोपेत मला मरण येऊ शकतं म्हणून झोपतो रात्री झोपते वेळेस. माझ्या बुद्धांची वंदना करताना उद्याच्या दिवसावर माझा भरोसा नाही. या धम्माचा काफिला तुम्हाला पुढे घेऊन चालायचा आहे. एवढे कर्मचारी अहमदपूर शहरामध्ये, पुन्हा नाव घेतलं की पुन्हा भांडायला येते. किती लोक आहेत? पाचशे लोक आहेत. पाचशे दररोज शंभर रुपये जर दिले ना एका घराने, शंभर रुपये, अरे तरी लाखो करोडोंचं काम होऊ शकतं. मी तुम्ही साधी दहा लोक जर आले ना तर व्यवस्था करू शकत नाही तुमची झोपण्याची संध्याकाळी. मी करू काय, किती करू, मी थकलेला व्यक्ती आहे. एकतर ध्यान चिंतन होईल नाहीतर काम होईल. काम आता माझ्याने होणार नाही. माझी तब्येत प्रकृती बिलकुल साथ देत नाही. कोरोनापासून आता माइंड थोडं बाहेर बाहेर चालले, out of control चालले, चिडचिडपणा वाढलेला आहे. म्हणून तुमचे प्रत्येक गल्ले घरी घ्या, गल्ल्यामध्ये दर रुपये एक रुपया टाका, महिन्याला दोन महिन्याला आणून धम्मसेवेत मलाही पैसे देऊ नका. एक समिती नेमणार आहे तुम्ही, पंधरा लोकांची समिती नेमणार आहे. ती समिती पैशांचा हिशोब आणि काम करेल. एक नवीन उपासिका आम्हाला भेटलेली आहे इथं, त्यांनी तीन लाख रुपये माझ्या हातात आणून दिले. तीन लाख. अनुराधा भीमराव मोरे खंडाळे साधुकार यांच्यासाठी हैदराबादला राहतात. एवढी श्रद्धावान, एवढे नम्र आहेत ते लोक. आणि म्हणाले भंतेजी भविष्यामध्ये आता तर आपली ओळख झालेली आहे, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. काहीच लागत नाही सज्जन हो, थोडं समर्पण आणि थोडा त्याग करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. सर्वे मी होतो ना, दोनदा गेलो मॅडम. बारा वर्षाची यादी तयार झालेली आहे, बारा वर्षाची. थोडं बोललं की लगेच हा हृदयावर माझ्या परिणाम होऊ लागला. बारा वर्षाची आणि एका कार्यक्रमाचा खर्च वीस लाख रुपये आहे, वीस लाख. अशी बारा वर्षाची यादी आहे. दररोज एक लाख खर्च आहे तिथे. पाचशे बनते जे पाचशे, त्यांना शंभर आयटम जेवाय असते, शंभर बासमती चावल पासून.